रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मागणी घेतलेली आहे खासकरून रामनवमीचं निमित्त करते काय नेमकी मागणी आहे कशा पद्धतीने तयारी सगळी असणार पंधरा वीस वर्षापासून मुंबईमध्ये विभिन्न ठिकाणामध्ये रामनवमीच्या पालखीचा कार्यक्रम रामनवमी दिवसाचे पूर्वी असतात ते मार्ग आहेत त्यांचे परमिशन त्यांच्याकडे आहे पण यावेळी चुकून काय असा झाला की सर्व जास्त दहा बारा राम मंडलांना ते परमिशनचा रिफ्युजल देण्यात आला म्हणून ते सर्व राम भक्त मंडळ रामनवीचे मंडल घेऊन आम्ही माननीय कमिशनर साहेब आणि माननीय स्पेशल कमिशनर दोघांनी भेटलो त्याने आमची काय प्रॉब्लेम ते मांडली त्याने याचा स्वीकार केलेला आहे के की जे रामनवमी मंडळाकडे पूर्वीपासून परमिशन असेल त्याही रूटवर त्याही वेळी रामनवमीचे शिवाय रामनवमीचे काय मंडळ रामनवीचे पूर्ण रविवारी करता काय एक दिवस पूर्वी करता जे ते त्याच्या नेहमी परंपरा आहे त्याप्रमाणे त्याने परमिशन लगेच मिळेल ज्येष्ठ श्रेष्ठ नक्की करतील मी फक्त त्यांच्यासाठी गुढीपाडवाची शुभेच्छा साठी नेहमी जातो त्यासाठी गेले होते आमचे बराबर सकल हिंदू समाजाचे गायकवाड आहेत याबद्दल दोन मी बोलतो एक वेगळा विषय तुम्ही पालकमंत्री आहात आणि राम जन्मोत्सव म्हणजे राम मंदिराचं उद्घाटन ज्यावेळी चालू होतं काही गोष्टी घडल्या होत्या मुंबईत आता परत रामनवमीचा उत्सव येतोय या सगळ्या संदर्भात काही बोलणार जात कारण निवडणुकीचे दिवस आहेत आणि वारंवार विरोधकांपुर बोलतो की दंगली भडकवण्याचा प्रयत्न होतोय भाजप याला फायदा होईल वगैरे जे मध्ये झालं होतं ती घटना माहिती आहे तुम्हाला काय होणार नाही सरकार सक्षम आहे पोलीस अधिकारी सक्षम आहे माननीय गृहमंत्री जी मुख्यमंत्री मान्य नेतृत्व नेतृत्वमध्ये सर्व स्थिती ते हँडल करतील काय होणार नाही काय कोणाचे काही काळजी करू नये सर्वांनी शांतता राखावा सर एक प्रश्न राजकीय प्रश्न होता नितेश राणे यांचा कार्यकर्ता मेळावा होता त्याच्यामध्ये काही सरपंचांना दम दिलेला आहे की जर चार जून ला आम्हाला मिळालं नाही तर निधीच्या बाबतीत कुठेतरी विचार केला जाईल वाटतं एकंदरीत असा दम देण्याची मी मी असा कधी ऐकलेला नाही आणि नितेश राजे राणे जो पर्यंत ओळखतो ते कोणाचे दम देत नाही हे अतिशय चांगला माणूस आहे लोकांच्या साठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे पण तुम्ही सांगितला तर मी बघू गजानक केर्सीकर यांनी असं म्हटलेलं आहे की चारशो पारचा नारा देणार आहे संसद दे लागत नाही परंतु ते आपले छोटे मित्र पक्ष आहेत त्यांचा मात्र सन्मान करावा तरी नो कमेंट ते माझ्या नाही त्यांचे श्रेष्ठी त्यावर बोलते